चांगलं काम करून जा मराठ्यांनी सुद्धा मत दिलेले तुम्हाला आणि फडणवीस साहेब हे षडयंत्र हालून पाडा तेरा तारखेच्या आत आमचं असणार सगळं आरक्षण द्या नसता माझा विराज पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती शंभूराजे देसाई साहेबांवरती उदय सामंत साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवू आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही एक बिनोंद रद्द नाही होऊ देणार एक सुद्धा सगळ्या ओरिजिनल त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा मंडळ कमिशन रद्द मग आमच्या मुंबईवर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊ देणार नसत तर इदूनपूरचं आंदोलन मंडळ कमिशन रद्द करण्याचं असणार आहे कुपोषण शिकलं आहे त्यांना आश्वासन देण्यात आलंय की तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करू आणि या पद्धतीने त्यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे संपलेलं नाही स्थगित केलंय शासनानी बांधण्या मागण्यांबाबत धुडकावून लावलं तर पुन्हा आंदोलन करू सरकार मधले सरकारचे लोक आंदोलन करायला लागले लोक ठरवून सगळं करून आणायला लागले ठरवून मंत्री पाठवला गेले ठरवून बरोबरी करायला लागली त्याला कोण काय करणार सत्ताधारीत महाराष्ट्रात आण करायला लागली ते काय सगळे सत्ताधारीच आहेत आंदोलन करणारे सत्ताधारीच आणि आरक्षण ते आता मराठ्यांना अन्याय करायला लागले त्यांना धक्का लागतच नाही आम्हीच आरक्षणात येत पहिल्यापासून त्यांना काय धक्का लागतो आम्हालाच धक्का लागले आम्ही आम्ही घेणार त्यांना काय दिलं ते काय स्थगित केलंय कस तसे नाही घेणार आम्हाला कारण सत्ता इकडून सर्वसामान्य गोरगरीब मराठी इकडून त्यामुळे आम्ही काय आमचं ओबीसीतलं आरक्षण घेणार ओपन स्वरूपा चालू ठेवा कारण ते दाबाय त्यांना राज्य सरकारमध्ये राहायचं ओबीसी त्यांना देणार संविधानाच्या पदावर राहायचं पाळलेले दहा पाच स्वतः होऊन घ्यायचे आणि दाखवायचं आणि सगळे सत्ताधारीचे आम्ही तेच आंदोलन करायला लावणार आणि सत्ताधारी म्हणून आम्हीच येणार असं ठरवून आहे देखील त्यांना लेखी देण्यात आलंय त्यामध्ये असं लिहिलंय इतर मागासवर्ग समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही तसेच इतर मागास सवर्ग प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारचं लेखी त्यांना देण्यात आलेलं आहे नाही त्याला धक्का लागू नाही लागू आम्हाला काय माहीत नाही आमच्या आरक्षणा ती आहे हे आम्हाला माहिती बाकीच माहित नाही आम्हाला त्यांना धक्का का चढायला लागत येत का उतारायला लागत येत ते नाही माहिती आम्हाला मी आम्हाला एवढंच माहिती आहे आमचं ओबीसीत आमच्या नोंदी आहेत आमच्या हक्काचं गॅजेट आहे आमच्या हक्काच्या नोंदी आहेत सातारा गव्हर्नमेंटचं सुद्धा आहे आता आपल्याकडे पुरावे आले एक अर्ध्या घंट्यापूर्वी की सरकारनं जर कुणबी नोंद निघाली एखाद्या माणसाची कुणबी नोंद निघाली तर त्याच्या खाली सदर म्हणून लिहिलेले म्हणजे त्याचा अर्थ तो वरील प्रमाणे सगळे कुणबी त्याला देत नाही म्हणजे लाखो नोंदी आमच्या सरकारनं तशा दाबून खेळत आत्ता पुरावा खोटे नदी आहेत का जनगणने सुद्धा मराठा हकून दाखवलेला तेही पुरावे अठराशे एकाहत्तर मधले ते पुरावे येत नाहीत म्हणजे ओबीसी तामी येत आणि भाषा करते ती स्वतःचे लिखरे करते तसे दुसऱ्याचे लिखरे कळले पण तिच्या सत्ताधाऱ्यांना छगन भुजबळला आपण सत्तेच्या पदावर बसलो खोटे नाटे आंदोलन बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा भांडणं लावायचे भुजबळ जर आता कमी केलं पाहिजे कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय किती शाळा करतो किती आरड्या करतो मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो ते मैस लोक येतात पळडा उघडा तू हे बघा चोरी झाकतच नाही किती चोरी करायला गेली ते अरे दोन चार पडलेले इकडून तिकडून घेते बसत आहे आमचे वाघ उपोषणाला बसले आहेत आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत आंदोलन अन्याय झाला तर अशाच पद्धतीनं सुरू राहायचं असं भुजबळ म्हणतात मग ती काय आहे तेच सांगतो ना मी काही लोक लिहित फेसबुकला सोशल मीडियाला संविधानाचं आंदोलन वडी गोदरीत पहा अमक्याचं आंदोलन पहा पगार पगार वाघ रस्त्यावर उतरायला लागला हो। तो तू जो घरात पाहर्या मिशा करू आणि झुंत लाव मारा मार्या तो शंभर टक्के धनगर घरीणार आहे मराठ्यात आणि दंगलात हे त्याचं कामच दंगल बांधवांनाच माझी विनंती तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा तुमचं आरक्षण मागा याच्या लागू नका विनाकारण हे चिघळीणारे चिघडू देऊ नका शेवटी निर्णय तुमचा आहे शेवटी आता त्याचे वाघ आहेत तर आमचे कुणीतरी असतीलच ना शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली आमचे वाघ रस्त्यावर उतरणारे तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तू दंगल घडून आणणार आहे त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना सांगतो हे छगन भुजबळ जातीवाद निर्माण केला तो मग सांगतो तुला त्याला काय बोलावं कळत नाही तो सारखं काहीतरी बोलत तुला काय कळत आहे तुला काय कळत आहे संविधानाच्या पदावर बसतो उपोषण बसितो आंदोलन बसितो आम्ही शांततेने आंदोलन बसलो तर सभा काय घेतो त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत वाटण्या केल्यात तू असं म्हण तू म्हणजे एक जण पाय तुळीन म्हण एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं हे वाटत तिने हिशे हिशेपड मी हे बोलणार मला सरकारचं बंधन ये मी संविधानाच्या पदावर बसलोय मला बोलता येत नाही तुम्ही बोला का चाकच मी हाय तुमच्या मागे असं वाटण्या पाडून देतो जेव इतका तर त्याला काय करत ते कोणतं शहा आहे स्वतःला शान समजत आहे असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या आणि परत संपली तुम्ही मी सत्तेत सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो तु, तुम्ही फक्त तिकडं म्हणा म्हणजे हे काय आंदोलन हे आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे आमच्याकडे मुख्यमंत्री आला त्यांच्याकडे आलं पाहिजे बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं मी आपोआप दबाव आणतो मी आपले परडेले फिरडेली हे सारा सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो मग तेवढ म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणा मग तसं म्हणलं कि मला जवळ करते काय निय मला जवळ करते ना मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईल मग तुमची इज्जत वाढत तुमची किंमत वाढत तुम्ही नवीन नेते तयार होता मी तर काय आता हाच तुमच्या मागे खंबीर सत्य असलं सांगत आहे ती आता सांगत तर लाज वाटली पाहिजे त्याला वाटतं की मला कोण माहीत होतं लाज वाटली पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो त्यांच्यावर आरोप करायला लावतो परत ते सुद्धा देवेंद्र फडणवीस आरोप करतो उशी काय झालं की इतकं तर म्हणजे धरते सरकारला सुद्धा सुद्धा सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेत पत्रिका काढावी बोगस कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे तुला येतेच काय तुला गोर गरिबाचे लावण्याच्या पलीकडे आलंय काय आता विनाकारण तू आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागला मराठ्यांची मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं परंतु हे आता मराठ्यांची नाराजी धनगरावर ओढून घ्यायला लागला धनगर बांधवाने समजून घेतलं तर चांगली गोष्ट राहील नाही घेतलं तर त्यांचा विषय राहिला आमच्या ओरिजिनल आहेत तुम्ही कस काय म्हणतात की मराठ्याला आरक्षण देऊ नये ते खोट आहे तुमचं ही माणुसकीत कोणजी जिवंत आहे आमची नोंद असून आम्ही ओबीसी आरक्षणात असून तुम्ही देऊ नका म्हणता ही नियत कोणची आहे तुमची कोणची माणूस की जिवंत आहे तुमची मग मंडल कमिशनचं सगळं काढावं लागणार आहे मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार आहेत हो, मराठी सुद्धा आम्हाला oh. खाऊन नाही तुम्हाला आमचा खरं असून आम्ही तर तुमचं खोटे तुम्हाला खाऊनच नाही देत ना तुमचं तर पूर्ण बोगशी आता खेटायचंच तुम्हाला तर नाविला देते छगन भुजबळला त्याला नाविला दे मराठी छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटलं करायचं मराठ्यांचं आमचं नावी लागेल आम्ही ना आमच्या पोराचा नाही वाटलं होऊन जाणार मराठ्यांच्या समाजालाही सांगतो मराठ्यांना आणि नेत्यांना नाही ने सांगतो नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवा हे ये यांचं वागणं बरोबर आहे का मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का भाषणात काय बोलतात आम्ही जातीवादी नाही आता कस काय गाड्या भरून पाठी दे पडिक नाही उघडे आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही देऊन द्यायना मग तुम्हाला नुसतं निवडून येऊ करायचंय काय ते फोटो निवडून येऊ त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता काय गरज आहे मताची हे जर म्हणत असते ना आम्हाला जात पाहिजे मताची गरज नाही तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक हे म्हणून पाहिजे अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान मराठ्यांचाच निर्णायक करा त्यांचा मराठ्यांचा निर्णय करा होऊन द्या सगळे साप इतकी जरी यांना द्वेष असेल मराठ्यांचा इतका राग येतो यांना मराठ्यांचा आपल्या मराठ्यांना काय वाटत नसल का आमच्या लेकराचं वाटलं होतं ना आमची भाकर घेऊ नका ना आम्हाला धकाळवणं कोणती भाकर घेतली तुमची सगळ्या दुनियाच्या भाकरी तुम्ही तुझी आत्ताच खातो आता त्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही ऐकलेल्याच आहेत त्या म्हणतात आमच्या मागण्या पूर्ण होत आहेत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमच्या सुद्धा पूर्ण होत्या आमच्या सुद्धा पूर्ण होत्या शंभर टक्के एक विकून बिरू रद्द होणार नाही सरकारला त्याचे परिणाम भोगावा लागणार सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची शिंहाची तू मला जातीवादी म्हणते त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणते मराठ्यांचे सुद्धा काही म्हणते कोण जातीवादी मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे म्हणून मराठ्यांच्या लेकरांचा गोरगरीबाचं कल्याण ले, व्हायला लागलो हे पटत नाही काय मराठ्यांच्या नेत्याला ते कणखर उभा आहे त्यांच्या जातीच्या मागं मी कणखर उभा आहे आता हे जर रस्त्यावर उतरायची वाघाची भाषा करणार असला तर काय करू मी मराठ्यांनीच उत्तर द्या मला हात बांधून बसू मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं पाहिजे का मग हे मराठ्यांच्या नेत्याचं म्हणणं का, का, था। का, ने का, का ते जर वाहार रस्त्यावर उतरण्याची भाषा करणार असला आणि भन्न लावून देणार असला दंगली घडून आणणार असला मी हात बांधून घरात बसू का मराठ्यांचे मूर्धे पडून देऊ का मराठ्यांच्या नेत्याला सवाल आहे माझा मरून द्यायचं का मराठीचे लोक नाही आरक्षण मिळून द्यायचं का पोराला घेऊन द्यायचं का फाश्या नुसत्या मराठ्याच्या मराठ्याचे पोर नोकऱ्याला लागले पाहिजे का मराठ्यांचे पोर उच्च शिक्षणात नाही गेले पाहिजे का या आरक्षणासाठी फक्त यांची ही टोकाल जायची भूमिका आहे मग आरक्षण किती मोठी गोष्ट आहे मराठा समजत नाही का आपल्या लेकराला ले मिळाल्यावर आपले किती मोठे होते किती भयान निय यांची मराठ्यांचे पोर मोठे नाही झाले पाहिजे किती भयानक नियत आणि नीतिमत्ता यांची आणि संविधानाच्या एका पाहून देत अभ्यासपूर्ण आंदोलन पाहिजे संविधानाचं आंदोलन पाहिजे काय संविधानात आंदोलन आहे काही आंदोलनातून लोकांना सपोर्ट करायचा इथून मागच्या आंदोलन आंदोलनात आता हो पण यायच बुरखा फाटला बुरखा मराठ्यांचं मतदान घेत होते गुड बोलून गोड गुल लागत होत तोवर बुरखा फाटला आता खरे बाहेर आले किती जातीवादी आणि मला जातीवादी म्हणतात मराठ्यांचे नेते जरा थोडे शहाणे व्हा आता बघा यांचे वाक्य जरा वाचून बघा इदुनमागचे स्टेटमेंट आताचे स्टेटमेंट काय करत नाही काळजी नका ना करू काय करत नाही एकटीस पन्नास हे जरा केरक्षण असून हे टोकाला आपल्या वटवळ करायला निघाले तर आपल्याला नाही येईल ते आपला हक्काच आहे जे छगन भुजबळ घडूनच आणायचं त्याला मराठ्याचं नाविला नाविला जे मराठ्यांचा छगन भुजबळ जे आमचा कर तुला काय करायचं सहन व्हायचं तो करू सरकारला सांगतो ना इलाज सा। आहे आमचा आधी आम्ही कोणाच्या अंगावर जाणार नाही मराठ्याच्या अंगावर आले या छगन भजबळे जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरला चॅलेंज चल सरकारला सगळं तेव्हा जर वाघाची भाषा करतो रस्त्यावर उतरायची भाषा करतोय ना मराठी सुद्धा घरात बसणार नाही नाविलाज आहे आमचा कोण कुणाला फसवत आहे हो तुम्ही सरकार म्हणताय तुमचा प्रश्न मार्गी लागू सदे वगैरे की ओबीसीतून धक्का लावू देणार नाही नेमकं कोण कुणाला फसवत नाही ओबीसीला धक्का लागेल आणि बघू गडबड बडबड करते ऐकून घेतलं म्हणजे काय माझ्या का लावायला लागले का तुम्ही पाच पन्नास जरा जमलात म्हणजे काय तुम्ही काही समजायला लागलात का स्वतःला मग आम्ही शांततेत बार बार ऐकून घेतो दोन दोन पावलं मागासरक तो उपोषणात उपोषण बसत असते त्या शोभत काही म्हणतात जातीवादी उपोषण सुरू असताना उपोषण बसवता दंगली घडून आणण्यासाठी आणि अभ्यास पूर्ण आंदोलना संविधानाच्या पावलावर चाललेल्या आंदोलन भाषा शिकवायला निघाली दीड दिवसात आणि स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि जातीवाद का तयार करायचा पहिले ज्ञानधारातून केला आता ओपन करायला लागेल आणि मराठ्याचे लोक त्यांच्या मागे पळत आहेत निर्णायक मतदान काय निर्णायक मतदान रे जाताचा मुडदा बाळा निघाले ते लोक सरकारवर दबाव आणायला लागलेत मंत्रिपदावर असून बघा ना मोजून यादी गिरीश महाजन मराठीचं मतदान नाही घेत का ले का मतदान घेत धक्का लागून नाही देणार म्हणते काय भाषा तुमची आणि आम्हाला जातीवादी म्हणता आम्हाला जातीवादी मानता मुद्दा नाही पण मराठ्यांचा मी आहेवर मराठी सगळे एक एकूण उभारा जात संकटात सापडली यांनी संविधानाच्या पदावरही बसतात गैरवापर करतात आतून काड्या करते आपल्या पोरावर केसेस करायला लावते कुलबी उंदी यांनी थांबिल्यात या छगन यांनी त्यांनी सरकारने सांगू सरकारने सुद्धा त्या थांबविल्या सगळ्या स्वयंचा अंबलबाजू निवून देणार मराठ्यांच हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं गॅजेट आहे ब्रिटिश कालीन आता आत्ता अठराशे एकाहत्तरची ची जनगांना माझ्याकडे आली त्याच्यात दाखवलंय हो ब्रिटिशकालीन मराठा हा कुणबी आहे आत्ता व्याकाळ माझं मी आत्ता मीडियाला दाखवतो तरी येत नाही तुमचे काय पुरावे आहेत रे आताचे खाता फुकट परत म्हणता बोलता तुम्ही जरा सयमाची भाषा घ्या ना मराठी मोठे हो ते लेकर त्यांचे म्हणा ना पन्नास बारे ते कारखाने कारखाने मोजितात त्या तुम्हाला ते कारखाने आम्हाला काय करायचे तुमचे तुमचेच आमदारच मंत्री टाका पाडून त्यांना काय करायचं आम्हाला आमचे गोरगरीबाचे लेकर करोड मारायला लागले तिकडे आणि त्याच धमक्या नको रस्त्यावर उतरले कुठे डांबरावर उतरले खाड्यात उतरले ते नको शिकू मला त्या भानगडीत बी नको नेते मानते ते एकमेकाला बाकीच्या नेत्याला मी दोषत देत नाही ना धनगर बांधवाच्या बाकी कोणत्यांना यो यो काढ्या लावतो पुऱ्या की एकटा छगन भुजबळ रातावर वातावरण राज्यातलं करणार आहे सरकारमध्ये बसून अरे काय शिकी तो आंदोलनात आंदोलन बसवा म्हणजे आम्ही बसलो की जाती तीड निर्माण होतो आमच्या परवानग्या नाकारल्या जात्यात दहा महिन्याचा असून आणि यांचा आता आमच्या रस्त्यात बसून यांना परवानगी शासनाकडून दिली जाते हे छगन भुजबलचा दबाव आल्याशिवाय दिले उंपुशना पुण। उंपुशना पुण। उंपुशना पुण का पोलिसांनी आमच्या उपोषणापुढे उपोषण कस काय बसलं का नाही परवानगी नाकारली आमची नाकारली तशी आम्हाला ग्रामपंचायत का ठराव मागायला लागले आम्हाला आसपासच्या गावचे कारणच काय लागले शाळा बंद पडल्या म्हणले शाळा जायला पोराला रस्ता नाही राहिला ट्रॅफिक कोणत्या शाळा सुरुवात आहे एमपीएससी कीर्तन सुरू आहेत त्याच्यामुळं एमपीएससी च्या अभ्यास होत नाही कोणते एमपीएससीचे पेपर होते आता निकाल होता बा आमच्या आंदोलनामुळं जातीय तिळ निर्माण व्हायला लागला म्हणले आता त्यांचा बसल्यावर नाही झाला का जातीय तीड निर्माण ते बसल्यावर नाही का गर्दी झाली ते गेल्यावर नाही का एस टी थांबायला काम झालं तिथं आता ते बसल्यावर नाही का शाळेत जायच्या लोकांना त्रास झाला हे काम झगल भुजबळ करतंय हे ते आंदोलन करणाऱ्या दोषच नाही आमचा कारण त्याने जाहीर सांगितलं ते छगन भुजबळ म हे लोक युक्ती मी बसले म्हणजे तू कळून आणतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्याला कळत नाही गे मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला जाहीर सांगतो मोठ बांधण्याच्या भानगडीत पडू नका ओबीसीचे मोठ बांधून अंक होईन तमक हो पाठबळ देताल आणि मराठ्यावर अन्याय करताल तर तुम्हाला जाहीर सांगतो फडणवीस साहेब मराठ्याशिवाय राज्यात पान नाही आणू शकत पान तुम्ही आम्हाला चूच करता फडणवीस साहेब आणि त्यांना चूच करतात आणि पुन्हा मराठ्यांचा घात करतात आणि काय का काय भरून काढायचं म्हणले तुम्ही त्या नादात तुम्ही मराठ्याचा अपमान करायला जात फडणवीस साहेब नेरेटिव्ह पसरला नेरेटिव्ह पसरला देव मी भरून काढणारे तर ह्या नावाखाली पाठबळाधारातून त्यांना देतात आमच्या अंगावर त्यांना घालता सगळ्याला आणि ओबीसीचे मोठ बांधायला काम करताल आसला, आसला ही तुमचा डाव जर असला असला तर म्हणतोय यशस्वी मनोज जरा होऊन देणार नाही मराठा सुद्धा होऊन देणार नाही पूर्वी मोठ बांधली तुम्ही तरीही मराठ्यावर जर तेरा तारखेपर्यंत अन्याय झाला मराठे एकीकडून ये सगळ्या पक्षाचे तुमच्या पक्षात असलेले सुद्धा ते सुद्धा आता सहन नाही करू शकत तुमच्या पक्षातले मराठ्यांचे नेते आणि <coughs> जर तुमच्या पक्षातल्या फडणवीस साहेब मराठ्यांच्या नेत्याने एवढा मोठा डोळ्यासमोर होणारा अन्याय जर बघून सहन करून तुमच्यासोबत राहिले तर त्यांच्या मागचा एकही मराठा त्यांच्यासोबत राहणार नाही कारण भाजपातल्या मराठ्यांना जात वाजवणं सुद्धा जबाबदारी फडणवीस साहेब तुम्ही तो डाव टाकू नका मी तुम्हाला हात जोडून सांगतो ओबीसीची मोठ बांधण्याच्या नादात तुम्ही त्याला पाठबळ पुरवता कारण तसं घडलंय आमची परवानगी असताना आमची नाकारली गेली आंतरवाडीतील दहा महिन्याची परवानगी आमच्यावरती ताण्या झाला का तर जातीय तीड निर्माण होईल म्हणून आणि मग जातीय तीड निर्माण होईल म्हणून जर आमची नाकारली जाती तर जातीय तीड निर्माण होऊ नये म्हणून त्या लबार गेली काय म्हणून ओबीसीचं आंदोलन छगन भुजबळने बसेलच काय मग नसता का जातीय तीड निर्माण झाला जातीवाद जाती वाद जाती झाला भांडण झाले व्या दिशेने गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब राज्य चालले तर मी लक्षात ठेवा तुमचा जर हेव हो डाव असला तर मी सक्सेस होऊन देणार नाही सगळे ओबीसी इकडून झाले तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार कारण त्या नोंदी आमच्या हक्काच्या गॅजेट आमच्या हक्काच्या आत पाहिजे आणि तिन्ही गॅजेट तेरा तारखेच्या आत पाहिजे तुम्हाला जर फडणवीस साहेब मराठ्यांची नाराजी अंगावर घ्यायची नसली तुम्ही गिरीश महाजन आमच्या अंगावर जरी सोडले असले छगन भुजीपर्यंत तरी तुम्ही सावधवा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणखीनही आम्ही तुमचा राग करीत नाहीत तुम्ही समजून घ्या फडून साहेब मी काय बोलतोय तळमळीन सांगतो पुरे जरी एका बाजून घातले तुम्ही मराठी मराठीवर घातले तरी आमचा हक्काचं आरक्षण आहे मराठ्यांना सुद्धा सांगतो आता हे प्रकार काय चाललाय आपलं आरक्षण हे आपल्या हक्काचं कुणी मी नोंदिया हे मध्ये घेऊ नका उदाहरणार्थ मी एखाद वेळेस वाईट बोलतो असं यांचं म्हणणं आणि काही मराठ्यांचं सुद्धा म्हणणं असं मी वाईट बोलतोय मला एक मराठ्यांच्या नेत्याने मराठा समाजाने उत्तर द्या तुम्ही तुमच्या शेतात पीक पेरलंय आणि ते दोन दोन फुटापर्यंत आले आणि त्याच्यात कुणीतरी जाणाराचा कळप आणून चारायला लागलाय म्हणजे तुमच्या लेकराचं उभा आयुष्य वाटलं झालं कारण वर्षाचं येणार पीक त्या धान्य तुमचं वायाला गेलं तुम्हाला फाशी घ्यायची वेळ येणार येणार का नाही याच उत्तर मला मराठा समाज द्या तुमचा पाच पेरणी केली रात्रंदिवस लढून शिकलात आणि ती उगली आता तुम्ही स्वप्न बघताय खूप होणार आहे आणि त्याच्यात तुम्ही शेतात बसलेला असताना कोणीतरी जंगा आणले त्याच्या दादागिरीने चालायला लागला तुम्ही त्याची आरती करणार का त्याला अक्काचा बोलणार मला एवढं उत्तर द्या मराठा समाजाला मराठा समाजाच्या नेत्यांना माझा हे प्रश्न आहे तुम्ही तुमचं पीक डोळ्यात चारताना तुम्ही त्याला ते ती पीक चारू लागणार का चरून दिस चरून दिसू जाणार आमच्या पिकात काही अडचण नाही मी तो आरती करतो का तुम्ही घोडे लावणार तुम्हाला राग येणार तुमचं पीक चारल्यामुळं तसा राग येतोय माझ्या मराठा समाजाच्या तोंडाला आल्याला घासे लाग घालायला लागले म्हणून मला राग येतोय मी का ठेवडाट नाही मी तळमळी ना ह्या गोष्टी मराठा समाजाला सांगतोय उभं पीक तुम्ही आम्ही चारा लागला तुम्ही आमचं तुम्ही उभ्या पिकात आमच्या नांगर घाला लागला तळपायाच्या आग जशी शेतकरी मराठ्यांची आग ना तळपायाची मस्तकात तशी मै तळपायाच्या आग मस्ताका चालली आमचा हक्काचा असून तुम्ही कस का देत नाही मी कस का जातीवादी मग तो पीक चारणारा जातीवादी नोंदी रद्द करा म्हणताय तुम्ही किती वाईट विचार येत रे तुमचे म्हणून मैतळपायाच्या आगमा ते मराठ्याच्या नेत्याला मराठा मला सांगतो मी का पुत्र चावले नाही मला कुंकडे बोलायला मी नाही सहन करू शकत मराठा अन्याय आणि जर मी जाती वाद करत असतो असं जर मराठ्यांना वाटत असलं तर मला मराठ्यांनी येऊन भेटा मी आज जाहीर मधून सांगतो मी काम सोडून देतो तुम्हाला जसं आरक्षण घ्यायचं तसं घ्या सगळे मराठ्यांचे अभ्यासक नेते मायाकडे या मराठा समाज मायाकडे या आणि मला जाहीरपणानं सांग तू जातीवाद करतो ते जातीवाद करायला लागले मी उत्तर देतोय म्हणून ते मला जातीवादी ठरवायला लागले आणि एवढा माझा कळत एकत्र आलाय कळत नाही का मराठ्याला हे मी कोणासाठी झुंजतोय तरी तुम्हाला राजकारण चुकतोय का भाजपच्या मराठ्याला राष्ट्रवादीच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला तरी तुम्हाला निवडून यायच आहे का तुमचं उभं पीक जायला लागलं किंवा तुमच्या एका शेतावर तुमच्या प्लॉटवर त्यांनी अतिक्रमण केलं किती तळपाळ काय होणार तुम्ही केस करणार पोलीस स्टेशनला जाणार कोर्टात जाणार जाणार का नाही जाणार मराठी आणि मराठीची निधी तुमची जमीन हडपी तसं माझ हक्काचं आरक्षण आहे माझं हक्काचं गॅज आहे मराठीचे दोनशे वर्षापूर्वी मराठा आहे अंधेमध्ये ते नोंदी होणार रद्द का म्हणजे उद्या माझ्या एक अधिकारी होणार आहे नौकरदार होणारे शिक्षक होणारे पोलिस आहे उच्च शिक्षण घेणारे पीएचडी करणारे यूपीएससी एमपीएससी करणार आहेत माझे मराठीचे लेकर एमबीबीएस करणार आहेत इंजिनियर होणार आहेत माझे मराठीचे लेकर ते आरक्षण हे रद्द करामध्ये तू ओरिजिनल निघालेलं कसलं सहन करतो मराठीचे लोक तुम्ही आणि मग मं ते म्हणजे चाललं पीक तो काय करतो मग हलिन तुला पीक चाललं म्हणून मग का चालून द्यायचं का ते मध्ये नोंद दिल्या कुंडे आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचे वागत म्हणजे आम्ही घ्या नाही तर हणू तो मला ही भाषा मा आहे का तुमची मग चूक कोणाची सांगा मराठी मला आपलंच राहण आपलंच पीक चारायला निघाले चारू नको म्हणलं म्हणून हाणायला लागले मग हाताला बसायचं का मग आता ते जर इतके वाटव करायला लागले तर नोंदी रद्द करा म्हणते नाही तर आमचे वाघ रस्त्यावर उतरते वारे छगन भुजबळ तो वाघ आहे तर आमचे कोण आहे तू त्रेवादी आधी आम्हाला जातीवाद करायचा नाही शांतता भंग होऊ द्यायची नाही कायदा सुव्यवस्था बिघडायची तू त्रेवादी तो एकदा आता प्रयोग केलाय आमच्या आंदोलनात आंदोलन घातलंय तो आमची परवानगी रद्द करायला लावली पोलिसाला तो हा आणि फडणवीस साहेबांच्या एका मंत्र्याचा दबाव होता म्हणून ती रद्द केली जाऊ द्या म्हणला आम्ही तरी सोडून दिलं मग त्यांच्या याला कस परवानगी भेटली आमच्या त्यांच्या होत नाही का छगन भुजबळ चांगलं वागत नाही तुम्ही तुम्ही वयान मथारे झाला या वयात तरी या राज्यात अंतर तर राहू द्या मान्य करा मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांचं मतदान सुद्धा छगन भुजबळ साहेब तुम्ही घेताय कशाला धनगर राहणार मराठ्यांना झुंजित मेघा कुडपाक फेडता निवडणुकीत हार जीत असती कुंकडची कुंकड तुम्ही रोष काढायला लागलात नुसते मराठी एक झाले तर तुमची एवढी पोटदुखी झाली आता मराठी एक राहणार आहे मराठ्यांना एक राहायचं जीव गेला तरी मी हटत नाही याने सगळ्यांनी प्लॅन केला असेल मला आता मारून टाकायचा हेही मी जाहीर सांगतोय प्रेसच्या माध्यमातून याला दिसन तिथं गोळ्या घालायच्या ही प्लॅन असणार आहे कारण छगन भुजबळ संघ असणारी टोळी गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा याचा मग अनेक शरीर त्रास होऊ शकते मी भेट नायला मराठी फक्त खंबीरला कसं आरक्षण देत नाही बघू आपण बे काय कच्च्या यायचं मेलेलायचं दूध पेलेलं नाही हे जर रस्त्यावर येणार असे भाषा करणार असते वाघ रस्त्यावर उतरणार उतरून दे वाघ वाघावाला असे संविधानाच्या पदावर बसवता काय पण साहेब तुम्ही कोणत्या दिशेला जाईल महाराष्ट्र हे बोलल्याशिवाय मी बोलणार नाही कधीच तुम्ही आणखीन मी संयमाची भूमिका घ्या मरपणार भुजबळ साहेब चांगलं काम करून जा मराठ्यांनी सुद्धा मत दिलेले तुम्हाला आणि फडणवीस साहेब हे षड्यंत्र आणून पाडा तेरा तारखेच्या आत आमचं असणार सगळं आरक्षण द्या नसता माझा ना विराज पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती शंभूराजे देसाई साहेबांवरती उदय सामंत साहेबांवर फडणवीस साहेबांवर मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे तेरा तारखेपर्यंत विश्वास ठेवू आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही एक बी नोंद रद्द नाही सगळ्या ओरिजिनल त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इम पुढचा लढा असणार आहे मग मंडल कमिशन रद्द मग आमच्या मुर्तीवर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊन देणार नसल तर इदोपूरच आंदोलन मंडल कमिशन रद्द करण्याचं असणार आहे